हजार हजार रुपये पावती.
गणपती.
हा, दरवर्षीप्रमाणे आपण वर्षी.
काकू, गणपतीची वर्गणी.
कसली वर्गणी? काही नाही मिळणार.
काही नाही. अहो काकू, काहीतरी द्या. अहो काकू, काहीतरी काहीतरी.
नाही, नाही.
अवघड आहे. चला, बाजूच्या बिल्डिंग मध्ये बघू. काकूंनी तोंडावर दार बंद केलं.
अरे, तुझं तोंड बघूनच दार बंद केलं काकू. इथं ते मी वर्गणी घेतो, दे पावती.
हा जा वय. हा, तुझं तोंड बघून कुलूप लावलं. चला.
दोन हजार या वर्षी.
आता हजार देतो पुढच्या.
तर ती
काय भाऊकड जायचंय ना आपल्याला, जाऊन येऊ.
सोसायटीमध्ये जायचंय आणि सोसायटीच्या नंतर
हा? ए, बारकी पोर आल्यात, बारके लहान पोर आली, लहान पोर. <laughs> चला.
ए, आपली किती वर्गणी जमा झाली सांगा रे.
भाऊ, दोन लाख पंधरा हजार झाले भाऊ.
हा.
पंधरा हजार. आपले किती झाले सांगा.
तीन पंच्याहत्तर आणि साठ अजून ये नाही.
ए,
ऑनलाईन सत्तर हजार ये नाही आपल्याला.
हा, सत्तर हजार.
आपण डीजे कुठला ठेवलाय डीजे?
आमच्याकडे पण डीजे स्काय.
काय काय?
चार बेस चार टॉप.
आमच्याकडे पण दहा बेस दहा टॉप आहे.
ऐका ना.
शेवटच्या दिवशी कुणाला नाचवणार आहे आपण?
गौतमी पाटील.
आता बोला.
हा, आमच्याकडे पण राधा पाटील आहे, राधा पाटील.
ए, अरे लहान पोरं बच्चन टाकतात, चला.
ए ए, बच्चन बिच्चन कुणाला म्हणतोय? मागच्या वर्षी सारखे राडे परत नाही करायचे हा.
ए,
मान नको करू.
ए भाई, हळू हळू जरा.
हा. हा.
कळलं का?
एक मिनिट एक मिनिट,
बाजूला बाजूला.
अरे काय चाललंय तुमचं? मला सांगा, लोकांच्या घराघरात असलेला गणपती लोकमान्य टिळकांनी सार्वजनिकरित्या का साजरा करायचं ठरवलं हे तुमच्यापैकी एकाला तरी माहितीये का?
हा, ते आपलं ते हा, एन्जॉय.
एन्जॉय करायला.
नाही. भारत जेव्हा पारतंत्र्यात होता तेव्हा सर्व भारतीयांना एकाच छत्राखाली एकत्र आणण्यासाठी म्हणून सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला. तुम्ही हे सगळं काय करता इथे? अरे साधं बाप्पाची मूर्ती समोर ठेवून मनोभावे नमस्कार जरी केलात ना तरी बाप्पा प्रसन्न होतो. मी असं म्हणत नाहीये की तुम्ही वर्गणी घेऊच नका, पण ज्याला जेवढी शक्य आहे, ज्याची जेवढी इच्छा आहे तेवढीच देऊ द्या ना. आणि मग त्याच्यातनं जो पैसा गोळा होईल त्यांनी करा ना कार्यक्रम. फुलांची आरास करा, छान सजावट करा, जनजागृतीपर कार्यक्रम दाखवा, गोरगरिबांची मदत करा. मला सांगा, एकाच गल्लीत चार चार मंडळं हवी आहेत कशाला रे? त्यापेक्षा त्या चार मंडळांनी एकत्र येऊन मोठा उत्सव करायला काय हरकत आहे? रस्त्याच्या मध्ये तुम्ही मांडव टाकताय, त्यामुळे ट्रॅफिक वाढतो, लोकांचं फ्रस्ट्रेशन वाढतं. त्यापेक्षा एखाद्या ग्राउंडवर जागा घेऊन तिथे एक मोठा मंडप टाका. त्यामुळे काय होईल, भाविकांनाही छान शांतपणे दर्शन घेता येईल आणि रहदारीलाही अडथळा होणार नाही. कसं आहे मित्रांनो, हा आपला गणेशोत्सव आहे, उत्सव आहे तो आपला, संस्कृती आहे आपली. त्याचा असा विचका प्लीज करू नका. काय पटतंय का बघा, विचार करा. शेवटी गणपती बुद्धीचीच तर देवता आहे, नाही का? एकमेकांशी लढण्यापेक्षा एकत्र या आणि खूप मोठा उत्सव साजरा करा. बघा पटतंय का?
चला मग एकत्र साजरा करूया.
या वर्षी गणपती एकत्र साजरा करूया.
डन आहे.
चला.
Ganpati bappa
morya, morya.
Mangalmurti
चला
अरे भाऊंना घ्या.
दादा.
भाऊ.
अरे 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 नाही, आम्हाला वाटलं तुमच्या ओळखीचे आहेत.
कुठे गेले?
दादा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.